तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Telhara तालुक्यातील अडगाव बुद्रुक येथील सहकारी सेवा सोसायटीच्या दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांची रखडलेली छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी गेल्या आठ वर्षांपासून मिळाली नव्हती. याबद्दल सोसायटी अध्यक्ष मनोहरलाल फापट यांनी अनेक वेळा शासनास निवेदन दिले, पण याचा शासनावर काही फरक पडला नाही. शेवटी सोसायटीचे अध्यक्ष पापट यांनी उच्च न्यायालयामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या वतीने केस दाखल केली होती. या प्रकरणाचा निकाल सोसायटीच्या बाजूने लागला आहे. शासनाविरुद्ध शेतकऱ्यांच्या वतीने लढून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणारी ही राज्यातील एकमेव सोसायटी आहे. याबद्दल सर्व शेतकरी व गावकऱ्यांच्या वतीने अध्यक्षांचे मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करण्यात येत आहे. विधानसभेमध्ये आमदार नितीन देशमुख, बच्चू कडू, अमोल मिटकरी यांच्यामार्फत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न उपस्थित करण्यात आला, परंतु शासनाने याबद्दल गांभीर्याने दखल घेतली नाही. शेवटी अध्यक्षांनी मुंबई उच्च न्यायालयाचे नागपूर खंडपीठामध्ये रिट याचिका दाखल करावी लागली. याचा निकाल सतरा सप्टेंबर रोजी खंडपीठाचे न्यायाधीश किलोर व व्यास यांनी शासनाने तीन महिन्याच्या आत संस्थेला दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांची कर्जमाफीची रक्कम देण्याचे निर्देश दिले आहेत. संस्थेच्या यशाबद्दल अभिजित ढगे, रितेश देशमुख, अमरसिंग ठाकूर, प्रफुल्ल देशमुख, गणेश बुटे, मंगेश देशमुख, विवेक ढोकणे यांनी अध्यक्षांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. M C N news मराठीकरिता दीपक रेडे, अडगाव बुद्रुक.